चंपाषष्ठीच्या दिवशी जेजुरी गडावर तसेच मल्हारी मार्तंडाच्या मंदिरात भव्य दिव्य उत्सव असतो. मंदिरासोबतच हा दिवस प्रत्येक घरातही वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. प्रत्येक ठिकाणच्या प्रथा परंपरा याचे पालन करत जो तो यथाशक्ती देवाची सेवा करतो. पण या काळात एक गोष्ट सारखी असते, ती म्हणजे तळी भरणं. पण तळी भरणं म्हणजे नेमकं काय आणि तळी कशी भरली जाते तेच जाणून घेऊयात. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत खंडोबाचा षडरात्र उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाची सांगता षष्ठी या तिथीला होते, जिला चंपाषष्ठी असं म्हटलं जातं. मार्तंड भैरव हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचं कुलदैवत आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला कुळधर्म कुलाचार केला जातो आणि या कुलाचाराच्या परंपरेप्रमाणे घरोघरी तळी भरली जाते. पण तळी भरणे म्हणजे नेमकं काय असा प्रश्न अनेकांना पडतो. तर तळी भरणे हा एक कुळाचार आहे. ज्या घराण्याचं कुलदैवत खंडोबा आहे त्या घरी तळी न चुकता भरली जाते. ज्याप्रमाणे प्रत्येक देवाची पूजा करण्याची एक विशिष्ट पद्धत असते, त्याचप्रमाणे मार्तंड मल्हारी म्हणजेच आपल्या खंडेरायाची पूजा करण्याची ही एक पद्धत आहे, ज्यात तांब्याचं ताम्हण, खोबरं, सुपारी, विड्याची पाने, रुपयाचं नाणं, कुळातील खंडोबा देवाचा टाक, हळद म्हणजे खंडेरायाच्या आवडीचा भंडारा याचा समावेश असतो. ही तळी भरण्याच्या मागची भावना म्हणजे कुटुंबावर मल्हारी मार्तंडाची कृपा अविरत राहावी ही असते. तर यंदा 26 नोव्हेंबरच्या दिवशी चंपाषष्ठी आल्याने घराघरातून सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा आवाज कानावर पडेल. तर तुमच्या घरी तळी भरली जाते का? तुमच्या घरची कुळाचाराची प्रथा कशी आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.